नमस्कार यूट्यूब फॅमिली, सारथी इंटेरियरकडून आपलं स्वागत आहे. आ, मित्रांनो, तुम्ही आपली साईट पाहू शकता. या ठिकाणी सर्व व्हाईट कलर दिलेला आहे. राजयोग पेंट्स आहे, राजयोगचा अपेक्स या ठिकाणी यूज केला आहे आपण. जी शायनिंग वगैरे खूप चांगल्या प्रकारे आहे, तुम्ही पाहू शकता. राजयोग पेंटची स्वप्नल जोशी ॲड करतो, पाहू शकता मित्रांनो. तुम्हाला आतमधून पण बंगल्याचं इंटेरियर दाखवतो. टोटल रूमा किती आहेत, काय आहेत, कशा प्रकारे बांधकाम केलं आहे. टोटल सिलिंग, फॉल सिलिंग सहित, वाल सहित आपण पुट्टी करून अगोदर एक हात पण पण पंगिंग केल्याच्या नंतर दोन हात पुट्टीचे केलेत. त्याच्यावरती पुट्टी झाल्यावर प्रायमर यूज केला आहे. आता पेंट बाकी आहे, तुम्ही पाहू शकता. राजयोगचंच प्रायमर यूज केलं आपण, चांगल्या प्रकारे फिनिशिंग आली आहे. मित्रांनो, तुमच्या घरीसुद्धा अशाच प्रकारे फिनिशिंग येण्यासाठी अगोदर पनिंग करा, नंतर त्यावरती दोन हात पुट्टी करा. हा किचन एरिया आहे. या ठिकाणी इकडे एक बेडरूम आहे, बेडरूमला अटॅच संडास बाथरूम. इकडे एक बेडरूम, त्यामध्ये संडास बाथरूम. मित्रांनो, यामध्ये एक सर्वात खास बात आम्हाला आवडलेली आहे, जी स्टेअरकेजला कडप्पा साईडने लावलेला आहे, चांगला लुक देतो त्याने.
ह्या घोडीला लागते वरती, त्यांना लागते इथं. मारते ना
मित्रांनो, ज्यावेळेस तुम्हाला पूर्ण वाल एका लेवलमध्ये पाहिजे असेल लाईन दोरीमध्ये, तर वालला केव्हाही पनिंग करावी, त्यामध्ये पण सुद्धा बॉटम पनिंग करावी, त्यावेळेस तुमची वालची चांगली फिनिशिंग येते आणि एक लेवल दिसते. फक्त मित्रांनो, याच्यामध्ये एक पनिंगवरती दोन हात पुट्टी करा किंवा दोन हात लांबी करा. वॉटर बेस, ऑइल बेस जो तुम्हाला अप्लाय करायचा त्यानुसार अप्लाय करण्यासाठी तो तो बेस करायचा.
यावरती इकडे एक बेडरूम, संडास बाथरूम, या ठिकाणी एक बेडरूम अटॅच संडास बाथरूम. या ठिकाणी डग काढलेला आहे मित्रांनो, खाली आणि वरी सेम. इकडे एक बेडरूम, हा ओपन स्पेस एरिया हॉल. इथे होम थिएटरची सोय केलेली आहे मित्रांनो.